आम्हाला तुमच्याकडं मेस लावायची आहे, प्लीज तुमचा ॲड्रेस आम्हाला सांगा, अशा भरपूर कमेंट असतात. तर शेवटला त्याचं उत्तर देते मंडळी, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथं कुकरमध्ये ना पहिलं तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये खडे मसाले, ठेचलेलं लसूण, हिरवी मिरची, कांदा टाकला, गुलाबी रंगावर परतून घेतल्यानंतर बारीक चिरून घेतलेला बटाटा, मटर, टमाटर टाकलं, मिक्स करून घेतलं. घरगुती मसाला, लाल काश्मीर मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद टाकली. परतून घेऊन त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ टाकले आणि कोथिंबीर टाकली, मिक्स करून घेतलं आणि गरजेनुसार पाणी टाकलं, जेवढं तांदूळ बुडन तेवढं. नंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि झाकण लावून आहे ना एकच शिट्टी काढून घेतली. तयार झाला मस्त मोकळा सुटसुटीत आपला मटर पुलाव. तर मंडळी, मी याच्यासाठी ॲड्रेस सांगत नाही आहे, कारण की माझ्याकडं पहिल्याच दोन तीन मुली आहेत आणि मला घरच्यांचं पण करावं लागतं. एवढं सर्व करून जास्त मुली घेऊन त्यांचं व्यवस्थित होणार नाही आहे. जर मला अजून डबे पाहिजे असेल तर मी नक्की तुम्हाला ॲड्रेस सांगेन मंडळी. आता याच्यातून कोणी वाईट वाटून घेऊ नका. धन्यवाद.